आज दुपारी 12पर्यंत मागण्या मान्य न केल्यास महाराष्ट्र जाम करणार, बच्चू कडूंचा इशारा. दडून बसलेल्या फडणवीसांना सातबारा कोरा करावाच लागेल, नागपुरात ठिय्या दिलेल्या कडूंचा निर्धार. बच्चू कडूंच्या आंदोलनात राजू शेट्टी, वामनराव चटप, महादेव जानकर, रविकांत तुपकर झाले सहभागी. आंदोलकांसोबत रात्र काढली रस्त्यावर. हजारो आंदोलकांनी अडवले नागपुरातले 4 महामार्ग. आज रेल रोको आंदोलन. फलटणमधील महिला डॉक्टरचा मृत्यू गळफास घेतल्यानंच, शवविच्छेदन अहवाल समोर, तर मुलीची हत्या झाल्याचा कुटुंबियांचा आरोप. सीडीआर रिपोर्टमधून नवे धागेदोरे मिळवण्याचा पोलिसांचा प्रयत्न. राज ठाकरेंना सोबत घेण्यावरून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत दोन मतप्रवाह. राज ठाकरेंच्या बदलणाऱ्या भूमिकेचा फटका बसू शकतो, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी शरद पवारांकडे व्यक्त केली भावना. मॅरेथॉन बैठकांचा आज सलग तिसरा दिवस. राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी आजही होणार मनसेच्या केंद्रीय समितीची बैठक. मतदार याद्यांवर विशेष चर्चा होणार असल्याची माहिती. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, आठव्या वेतन आयोगाला मंजुरी, 50 लाख कर्मचाऱ्यांना होणार फायदा. गेल्या 24 तासात सोनं 4,300 रुपयांनी तर चांदी 6,000 रुपयांनी स्वस्त. सोन्याचा एक तोळ्याचा दर 1,18,200 तर चांदीचा दर 1,45,000वर. मोन्था चक्रीवादळाचे आंध्र प्रदेश आणि ओडिसाच्या समुद्र किनाऱ्यावरती थैमान. आतापर्यंत तिघांचा मृत्यू, हजारो लोकांना सुरक्षित स्थळी हलवलं. ताशी 100 किलोमीटर वेगानं वाहत आहेत वारे. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यानच्या T20 मालिकेला आजपासून सुरुवात. अभिषेकचा जलवा आणि सूर्यकुमारच्या फॉर्मची उत्कंठा. महिलांच्या वर्ल्ड कपमध्ये आज इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात पहिला उपांत्य सामना. 2017 आणि 2022च्या पराभवाचा बदला घेण्याची आफ्रिकेला संधी, पण यावेळी इंग्लंडचंच पारडं जड.